नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या सातबारामध्ये चुका झालेल्या असतात. आता त्यामध्ये काही चुका नावामध्ये असतात, काही क्षेत्रामध्ये बदल झाला म्हणून असतात, काही जे इतर अधिकार असतात त्यामध्ये सुद्धा असतात. आणि मित्रांनो, आपल्याला सातबारा हा आपल्याला पीक कर्ज काढायचा असेल किंवा आपल्याला पीक विमा भरायचा असेल किंवा इतर बऱ्याचशा कामांसाठी सातबारा लागत असतो. आणि या सातबारामध्ये आपलं जे काही नाव असेल ते नाव बरोबर असणं सुद्धा गरजेचं असतं, कारण जर आपलं नाव बरोबर नसेल तर आपल्याला पीक विमा सुद्धा मिळत नाही. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे काही नाव आहेत तर त्यामध्ये आडनावं नाहीत, नुसतं नाव आणि वडिलांचं नाव आहे. मग त्यासाठी आपलं सातबारावर पूर्ण नाव असणं सुद्धा गरजेचं असतं. किंवा काही काही नाव, आडनाव, वडिलांचं नाव सगळं जरी बरोबर असलं तरी कुठंतरी नावामध्ये सुद्धा चूक असते. आणि हे जर दुरुस्त करायचं असेल तर आपल्याला तलाठ्याकडे जावं लागतं. तलाठ्याकडे भले पाच सात गावं असतील, त्याच्यामुळे ते काही वेळेवर मिळत नाही. त्याच्या हाताखालचा कोणीतरी माणूस लावलेला असतो, मग तो तिथं अवेलेबल असतो, कधी नसतो. आणि शेतकऱ्यांची या बाबतीत खूप परेशानी होत असते. मात्र शेतकरी मित्रांनो, आता यापुढे तसं परेशान होण्याची गरज नाही, कारण शासनानं ई हक्क प्रणाली आणलेली आहे आणि आपण यापुढे ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करून आपलं जे काही सातबारामध्ये दुरुस्ती करायची असेल, सातबारा ई म्युटेशन ज्याला म्हणतात, तर त्या माध्यमातून आपण जी दुरुस्ती करायची असेल ती ऑनलाईन पद्धतीने करू शकतो. आणि ऑनलाईन केल्याच्या नंतर जी आपली दुरुस्ती करायची ती तलाठ्याच्या लॉग इनला जाते आणि मग तलाठी तेथे बघतात की जे आपलं काही दुरुस्ती असेल त्यासाठी आपल्याला जे दुरुस्ती करायची त्यासाठी जे कागदपत्र लागतात ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अपलोड करावे लागतात. आणि ते ज्यावेळेस तलाठी बघतील मग त्यामध्ये ते दुरुस्ती करून ऑनलाईन त्याला संमती देत असतात. अशा पद्धतीनं आपल्याला ई हक्का प्रणालीच्या माध्यमातून हे ऑनलाईन करता येतं. मात्र शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी आपल्याला ई हक्क प्रणालीच्या पोर्टलवर स्वतःची नोंदणी करावी लागते, रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि ते रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर आपल्याला त्यासाठी सविस्तर अर्ज करावा लागतो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या ई हक्क प्रणालीवर शेतकऱ्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दल सर्व माहिती इत्यंभूत घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर मित्रांनो आपल्या वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे आहे ई हक्क प्रणालीचं पोर्टल आणि या पोर्टलची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी देणार आहे. आता मित्रांनो, या पोर्टलवर आपल्याला मॅरेज रजिस्ट्रेशन, त्यानंतर ई रजिस्ट्रेशन, त्यानंतर ई फायलिंग, सातबारा म्युटेशन, ई प्रॉपर्टी कार्ड आणि ई मोजणी अशा प्रकारची कामं ऑनलाईन पद्धतीने करता येतात. आपल्याला सातबारा म्युटेशन हा महत्त्वाचा विषय आहे म्हणून त्यासाठी करायचे. यासाठी आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड लागतो, तो अगोदर क्रिएट करावा लागेल. मग आपण क्रिएट युजर अकाउंट यावर क्लिक करायचं. त्यानंतर आपल्याला इथं सर्व माहिती भरून घ्यायची आहे. तर यामध्ये माहिती आहे बघा मित्रांनो, आपल्याला पहिलं नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव, आणि त्यानंतर आपल्याला एक युजर नेम तयार करायचं आहे. ते युजर नेम इथं टाकून आपण चेक अव्हेलेबिलिटी यावर क्लिक करायचं आहे. जर अव्हेलेबल असेल तरच आपल्याला पुढील माहिती भरायची. तर त्यानंतर अव्हेलेबल असल्यानंतर आपल्याला इथे एक पासवर्ड क्रिएट करायचा आहे, जो आपल्या लक्षात राहील असा पासवर्ड. इथे पण तोच पासवर्ड टाकायचा. आणि त्यानंतर एक सिक्युरिटी क्वेश्चन असतो, जो आपल्याला फॉरगेट करायचा असेल कधी पासवर्ड तर लागतो. यापैकी एक निवडायचा आणि त्याचं जे काही उत्तर असेल ते आपल्याला सिक्युरिटी आन्सरचं उत्तर इथं लिहायचंय. आणि हे लिहून झाल्याच्या नंतर मग आपल्याला पुढे आपला mobile number, email I D हे सुद्धा टाकायचं आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा, त्यानंतर आपला एक ईमेल I D टाकायचा. पॅन नंबर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर इथं पिनकोड टाकायचा. पिनकोड टाकल्याच्या नंतर जो काही ॲड्रेस आहे तो संपूर्ण बरोबर येतो, मात्र त्यामध्ये काही कमी जास्त असेल तर आपण आपल्या मनानं निवडून घ्यायचे. आणि त्यानंतर जो, जो आपला पत्ता आहे तो पत्ता इथं भरून घ्यायचा. पूर्ण पत्ता घातल्यानंतर हा कॅप्चा कोड इथं टाकून घ्यायचा आणि सेव्ह या बटनवर आपल्याला क्लिक करायचंय. आता सेव्ह केल्याच्या नंतर आपली जी काही माहिती आहे ती सबमिट होते आणि आपला युजर I D password तयार झाला म्हणून इथं आपल्याला सूचना येते. आता ही सूचना आल्याच्या नंतर जे आपण युजर I D आणि पासवर्ड तयार केलाय तो टाकून आपण परत याच पोर्टलवर लॉग इन करू शकतो. जसं आपण सुरुवातीला बघितलं तिथं युजर I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं. आता यापुढे आपण पुढील व्हिडिओमध्ये हे बघणार आहोत की यासाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, नेमका सातबारा म्युटेशन म्हणजे दुरुस्तीसाठी आपल्याला अर्ज कसा करायचा आहे हे सर्व बघू शकतो. आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये ते बघायचंय. मात्र हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलाय नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.